कागल एम I D सीमधील अग्निशमन दलाच्या कार्यालय आवारात एक सांबर आढळलं. भेदरलेलं सांबर जीवाच्या आकांतानं पळताना संरक्षक भिंत ओलांडण्याच्या प्रयत्नात जखमी झालं. त्यामुळे त्याच्या पुढच्या दोन्ही पायांना मोठी दुखापत झाली आहे. Kolhapur वन विभागाच्या पथकानं या सांबराला सुरक्षितरित्या पकडलं आणि उपचारासाठी पुण्यातील पशुवैद्यकीय रुग्णालयात दाखल केलं. जंगलं कमी होऊ लागल्यानं वन्य प्राणी मानवी वस्तीत येऊ लागलेत. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता एक नर जातीचं आणि पूर्ण वाढ झालेलं सांबर कागल हातकणंगले औद्योगिक वसाहतीमधील अग्निशमन दलाच्या आवारात दिसून आलं. अग्निशमन दलाच्या आवारातील संरक्षक भिंत ओलांडण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या सांबराच्या पुढच्या दोन्ही पायांना आणि तोंडाला मोठी दुखापत झाली होती. त्यामुळे ते सांबर एका झाडाखाली बसलं होतं. वन्यजीव बचाव पथकानं त्या सांबराला सुरक्षितरित्या पकडून त्याला उपचारासाठी पुण्यातील पशुवैद्यकीय रुग्णालयात पाठवलं. कागल तालुक्यातील कापशी परिसरात सांबरांचा वावर आहे. याच परिसरातून हे सांबर Kagal M I D C परिसरात आल्याची शक्यता आहे.